रोज लाईनीमध्ये उभे राहते मी सकाळ संध्याकाळ, पण मला माझा नंबर लागत नाही.
एकसारखी येते.
आठ दिवसपासून एकसारखे येते.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही बोरगावले बुद्रुक.
जोरदार बोल.
इथं जाण तिथं जाण, तो तो शिक्का लया. लोक का पागल आहेत का? पैसे वापस द्या मग आमचे.
किती
मन मन कितली महागाई आहे. बारा बाराशे रुपये भरले आम्ही, साडे बारा बाराशे.
कोणी घेतलं हे?
आम्ही गोरगावल्याचे आहेत सर.
फॉर्म पैसे कोणी घेतले?
ते जे बाईनी केलंय ती बाईनी.
फॉर्मवाले, फॉर्म भरणाऱ्यांनी.
हा, फॉर्म भरला भरणार.
हं.
हा, महागाई मन मन तिथली आहे. या गरीब लोक काय कामले जातील ना, काय पोट भरतील, काय फिरतील याच ना मागे.
आणि मग इथं इथं अ, म्हणजे कधीपासून फिरताय तुम्ही इथं?
ब- पाच सहा रोज झाले ना सर.
हा. मग काही भांडे वगैरे मिळाले?
काहीच मिळालं नाही. भाडं खर्चून खर्चून येता बाया आणि हे सांगता अमुकला या, ढमुकला या, उद्या या, परवा या.
हं.
म्हणजे तितकंच काम आहेत का? देणं होईन तर द्या, नाही तर नाही सांग द्या.
बरोबर.
आणि मग भरलेले पैसे वापस द्या आम्हाला.
येजनच नाही आपल्या इथं येतात.
आणि मग?
येजनच नाही तर काय करतील?
तुम्ही कुठले आहे तुम्ही?
आम्ही कुरेलचे.
कि- किती प- पैसे दिले?
आमना दीड हजार लागेल. गाडी करी सक झालं तर मंगरुले बी.
हां हां.
तडे बी तसंच करलं, मारामारी झाली तर पैत आले तडून बी गाडी करी.
पैसे
दीड हजार दिलाय आमनं.
पैसे द्या- मग आता काही भांडे वगैरे मिळाले का?
काहीच नाही.
मग हे ऑफिस तर बंद आहे.
मग आता काय करावे? जा घरी जा.
काय देऊ नको म्हणा, पण महागाई कमी कर म्हणा थोडीशी.
आणि मग प्रत्येक गोटमा भाव वाढी राहणार, प्रत्येक गोटमा भाव वाढी राहणार, काय काम नाही मग ते. या भांडा भेटेल ना पैसा भेटेल, पैसा नको देऊ पण स्वस्ताई कर ना बुवा.
इकडे दे इकडे देतोय आणि इकडे घेतोय, काय उपयोगाचं आहे ते?
आणि मग इकडे दी राहणार आणि इकडे ली राहणार गरीब पासून.
आता या बाया सगळ्या दोन दोनशे रुपये रोजाच्या बाया आणि आता दोन दोन वाजे वाजून गेले आणि सगळ्या
मग मग
आजचा दिवस गेला पण
शेतकऱ्यांचे काम रोखले गेले.
कोणी भुके
उद्याचा दिवस जाईल
आता त्या देत नाही तर मग काय करणार बाया?
येतं, कोण दिशे येतं.
आणि एका
सकाळचे सकाळी भुके
मग
दिवसात तर काम होत नाही.
तिसे कोणी जेवण केलेलं नाहीये. आठ दिवस झाले चालू आहे, एक नाही दोन नाही, आठ दिवस झाले इथं रिकामी फिरतोय आम्ही.
आणि आठशे रुपये रोज बुडले आणि अजून वरून त्यांनी दीड दीड हजार रुपये घेतले.
त्यांना वाटप करायची नाही होती ना, मग त्यांनी साईडला खोलायला पाहिलं होती ना.
मजूर भेटी नाही राहणार शेतकरी.
कोणी पंधराशे घेता, कोणी दोन हजार घेता.
पहिल्या दिवशी नंबर द्यायचा, परत दुसऱ्या दिवशी वायदा द्यायचा, परत
नाही, पण मग त्यांनी आठ दिवसाला दिवस नाही सगळ्यांना तारीख द्यायची व्यवस्थित.
द्यायचे होते तर मग सगळ्यांना सारखं द्यायचे ना. कोणाला एक रुपयामध्ये भेटतं तर कोणाला पंधराशे मध्ये भेटतं.
ज्याचं असेल त्याला बोलवायचं ना.
अरे इथं चुकी फक्त कर्मचाऱ्यांची आहे, कर्मचारी काम करत नाही.
हा, करतच नाही सकाळपासून. कसं काय बंद करून ठेवलंय यांनी?
सकाळ सोमवारचं नाव दिलं मग उघड्याला पाहिजे सकाळपासून.
आणि आजची तारीख दिलेली होती सोमवारची, म्हणून एवढ्या महिला आलेल्या आहेत इथं.
दिलेली होती ना, आधी सांगितलं पाहिजे वायदा आहे असं.
खेड्यावरून बाहेर रोज बुडवला पैसे.
कोणी लहान लेकरं घेऊन आम्ही आता बाय
आधी सांगितलं असतं की आज बंद आहे असं, कशाला बाया आल्या असत्या इथं सकाळपासून?
शेतकऱ्यांना बाया भेटत नाही, शेतात काम रोखलेले, पाणी पावसाचे सगळे काम हे झाले का लोकांचे.
मग सगळे
आठ दिवस झाले
आणि सकाळपासून
काम बुडवून बुडवून येतात
काम बंद आहे.
मजुरी इथं बसून राहिले.
लोक. कोणी सकाळी उठून येतं, कोणी रात्री मुक्कामी राहतं, कोणी काय होतं, घरी
कोणी चार वाजेपासून नंबर लावून बसता इथं.
नाही, त्यांना वाटप करायची नव्हती ना, मग
काय काम नसतात का लोकांना?
घरचे लोक बोलत नाही का?
त्यांनी एक दिवस चालू करायला पाहिजे होतं.
येऊ नका बा तुम्ही बाया कशाला
मग आधी सांगून
चालू नाही करायला पाहिजे
मग
द्यायला पाहिजे होती, चार दिवस बंद
होतं ना, मग त्यांनी.
आज पाच पाच सहा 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 रोज राहण्यात राहण्यात ना बाया, चारशे रुपया रोज चालू आहेत ना
आहे, त्याच्यानंतर वाटप होणार आहे, तेव्हा या तुम्ही. लाईन प्रमाणे सगळ्यांना द्या ना, गावागावानुसार द्या
एकाच ठिकाणी सगळी
बाकीना.
ना मग.
गर्दी करून ठेवता.
मजूर भेटीन राहणं एकशे चाळीस रुपये किलो तेल होई गे.
या गावाकडचे त्या गावाकडचे महागाई
महागाई मन मन कितली होई गे. मा सस्ताई करणं बिचाराले मग इथलं
भांडे काय भांड्यांचं काय उपयोग आहे?
कुठली पण योजना काढली, जरा व्यवस्थित काढून सगळं काम करायला पाहिजे ना लोक.
वाटापेक्षा सस्ताई कर म्हणजे.